Shirur Lok Sabha मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त वासोली भामचंद्रनगर येथे कोपरा सभा पार पडली. ग्रामस्थांच्या भरघोस प्रतिसाद या सभेला लाभला. कोल्हे कुई करणारा खासदार नको असे विधान प्रवीण दरेकर यांनी केले आहे. डाऊन केमिकल आंदोलनात केलेल्या सहयोगामुळे ग्रामस्थांच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्वांना प्रवीण दरेकर साहेबांनी संबोधित केले. गेल्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी नावाचा नेता देशाला लाभला. 60 वर्षामध्ये जे काँग्रेसला जमले नाही ती किमया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली असेही प्रवीण दरेकर म्हणाले आहेत.
माध्यमातून डायलॉगबाजी करायची, शिवाजीरावांवर टीका करायची, आपली उणी दुणी काढण्याचा प्रयत्न करायचा, परंतु आपण काय केलं अशा 4-5 गोष्टी सुद्धा अमोल कोल्हे या ठिकाणी सांगू शकत नाही. म्हणून मी पहिलाच बोललो की कोल्हे कुई फक्त ते करू शकतात आणि म्हणून कोल्हे कुई थांबवण्याची जबाबदारी या ठिकाणी आपली सगळ्यांची आहे. ज्या ज्या वेळेला गावागावामध्ये प्रचार करायला अमोल कोल्हे हे त्याला विचारा, माझ्या गावासाठी काय केलंस, माझ्या MIDCच्या प्रश्नावर काय केलंस, संसदेच्या अधिवेशनामध्ये आपण इथल्या जनतेच्या प्रश्नांसाठी काय केलंस, हे त्याला आपण विचारलं पाहिजे. आणि गावागावामधना बाबा परत जा, तुझं ते नाटक सिरियल जे काय ते कर, सुखाने त्या ठिकाणी काम कर. हे तुझं काम नाही, हा तुझा धंदा नाही, इथे सेवा करावी लागते. ही सांगण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, प्रश्न या ठिकाणी शिवाजीराव आढळराव खासदार बनण्याचा नाहीये. उद्या ते 5 गेल्या मागच्या टर्म मध्ये खासदार झाले नाही का आकाश कोसळलं नाही, त्यांचं नीट चालू आहे. परंतु या ठिकाणी खासदार आपल्यासाठी व्हायला पाहिजे, खासदार या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसाठी व्हायला पाहिजे, खासदार या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदींना ताकद देण्यासाठी आपला आशीर्वाद म्हणून या ठिकाणी आपला खासदार गेला पाहिजे. म्हणून खासदारांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना तुमचं मत जाणार आहे, त्यांच्या झोळीत तुमचं मत जाणार आहे. आणि म्हणून जर या लोकसभा क्षेत्राचा आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला महायुतीशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपले आशीर्वाद त्या ठिकाणी आमच्या शिवाजीरावांच्या पाठीशी उभे करा. आपले लोकप्रिय आमदारही आपल्या सोबत आहेत, अनेक प्रश्न त्यांनी या ठिकाणी मांडले. उद्या सरकार आपलं आहे, दिलीपराव, आपण सारे मिळून राज्य सरकारकडे बसू आणि या ठिकाणी इथले सगळे प्रश्न आपण 100% मार्गी लावू, हाही विश्वास या निमित्तानं मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याला हात जोडून खास करून मी विनंती करायला या ठिकाणी आलोय की आपण कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही डायलॉगला बळी पडू नका. एक काम करणारा सर्वसामान्यांमध्ये शिवाजीराव आढळरावांविषयी मला माहित आहे की पायाला भिगरी लावून त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरणारा माणूस, सहज उपलब्ध होणारा माणूस, सर्वसामान्यांच्या विषयी संवेदना असणारा माणूस, केवळ डायलॉग पुरता संवेदना नाही. नेते अभिनेते काही नाटकात रडू शकतात, नाटकात संवेदना त्या ठिकाणी दाखवू शकतात, पण त्या ठिकाणी अंतकरणापासून तुम्हाला त्या ठिकाणी जनतेच्या संवेदना असायला पाहिजेत. त्या संवेदना आमच्या शिवाजीराव आढळरावांकडे आहेत आणि म्हणून आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आशीर्वाद द्यावा. आपलं मत तर घड्याळाला मिळणार आहे, परंतु आपले सगळे सोयरे नातेवाईक जिथे जिथे म्हणून आपल्याला सांगता येईल, या देशासाठी, या देशाच्या भविष्यासाठी, पंतप्रधान पुन्हा तिसऱ्यांदा मोदी होण्यासाठी शिवाजीराव आढळरावांना मतं देण्यासाठी आपण त्या ठिकाणी काम करा, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो, प्रार्थना करतो आणि या ठिकाणी.
सचिन वयासह नंदू बोराडे, star maharashtra news, Vasoli, Pune.